नमस्कार, JW किचनमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण आषाढ स्पेशल अशा खमंग खुसखुशीत तिखट मिठाच्या पुऱ्या करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य याप्रमाणे आहे. येथे मी 1 वाटी गव्हाचे पीठ, 1 वाटी मैदा, अर्धी वाटी ज्वारीचे पीठ, अर्धी वाटी चणा डाळीचे पीठ, अर्धी वाटी तांदळाचे पीठ. पुरीसाठी मी येथे 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा हळद, 1 चमचा तीळ व 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा धने बडीशेप पावडर, थोडी कसुरी मेथी, ओवा, चवीनुसार मीठ. इथे एक पसरट भांडे घेतले आहे. त्यात आता सर्व प्रकारचे पीठ टाकून घेऊ. हे गव्हाचं पीठ टाकते मी, मैदा, आपण गव्हाचं पीठही घेऊ शकतात, तांदळाचं पीठ, तांदळाच्या पिठाने छान खुसखुशीत होतात पुऱ्या, डाळीच्या पिठाने चवदार लागतात छान, ज्वारीचं पीठ, पौष्टिक पुऱ्या होतात अगदी या सगळ्या मिक्स पिठाच्या. सर्व पिठं आपण छान मिक्स करून घेऊ. अशा मिक्स पिठाच्या पुऱ्या खूप छान चविष्ट लागतात, पौष्टिकही होतात, लहान मुलांनाही खूप आवडतात अशा पुऱ्या. मिक्स झालेल्या पिठात आता आपण कडकडीत तुपाचं मोहन टाकून घेऊ. मी इथे साजूक तूप छान गरम करून घेतलं आहे. त्यात आता 4 चमचे मोहन टाकून घेऊ. मोहन टाकल्यावर आपण सगळ्या पिठाला छान तूप लावून घेऊ, असं छान मिक्स करून घेऊ आपण. गरम असल्यामुळे हाताने नाही करायचं, चमच्याने छान हलवून घ्यायचं. तुपाचे मोहन टाकलेल्या पिठात मी आता तिखट टाकून घेते आहे, हळद, तीळ, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, धने व बडीशेपची पावडर घेतली आहे, ओवा, हे सर्व छान मसाले आपण टाकल्यामुळे पुरी खूपच छान चवदार लागते. कसुरी मेथी घेतली आहे, ती थोडी चोळून टाकून घेऊ आपण. चवीनुसार मीठ. आता आपण हे सर्व हाताने छान मिक्स करून घेऊ.
आषाढ महिना सुरू झाला की आपण तळणीचे काहीतरी पदार्थ बनवतच असतो. त्यात अशा पुऱ्या बनवल्या ना की घरात सगळ्यांनाच आवडतात. अगदी 15 ते 20 दिवस छान टिकतात या पुऱ्या. पिठात सर्व साहित्य छान मिक्स झालं आहे. तुपाचेही मोहन छान झाले आहे, मुटकळा होतोय म्हणजे मोहन अगदी बरोबर झालं आहे. आता आपण थोडे थोडे गार पाणी टाकून घट्ट गोळा भिजवून घेऊ पिठाचा. गार पाणीच टाकते मी, थोडे थोडे टाकायचे पाणी. पुरीचे पीठ छान भिजून झाले आहे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. आता आपण 15 ते 20 मिनटं छान झाकून ठेवू. 15-20 मिनटं झाले आहे, पीठ बघून घेऊ आपण. छान मस्त मुरले आहेत. आता आपण याची पोळी लाटून घेऊ. थोडं मळून घेऊ आपण. एक छोटा गोळा घेऊन मी आता एक पोळी लाटून घेते. पिठाचा गोळा बनवून झाला आहे. मी थोडं आता तांदळाचं पीठ लावून घेते त्याला, म्हणजे पोळपाटाला चिकटणार नाही. पोळी लाटून झाली आहे. जास्त जाड पण नाही आणि बारीक पण नाही अशी आपण पोळी लाटून घेतली आहे. आता इथे मी तुपाचे भांडे घेतले आहे. त्याच्या खालच्या बाजूने मी आता गोल आकारात पुरी कापून घेते. आपण एखाद्या वाटीने किंवा झाकणाने पण कापू शकतो. अशा आकारात आपण आता सर्व पुऱ्या कापून घेऊ. पुरी गोल आकारात कापून झाली आहे. मी इथे काट्या चमच्याने थोडे त्याला भोकं पाडून घेते असे, म्हणजे पुरी फुगत नाही, जास्त दिवस छान टिकतात अगदी. काट्या चमच्याने असे आपण भोकं पाडून घेऊ. अशा रीतीने आपण सर्व पुऱ्या करून घेऊ. मी इथे पांढरा कापड टाकलं आहे, त्यावर आता ह्या पुऱ्या थोड्या वाळू देते. थोड्याशा वाळलेल्या पुऱ्या तळल्या ना छान खुसखुशीत होतात, नरम पडत नाही. मी इथे गॅसवर कढईत तेल तापत ठेवलं आहे. तेल तापलेलं आहे, त्यात मी आता पुरी टाकून घेते. कमी फ्लेमवरच आपण आता पुरी तळून घेऊ.
छान एकसारख्या झाल्या आहे पुऱ्या आपल्या, रंग पण छान आलाय मस्त. आता आपण पलटी करून घेऊ. पुरी छान तळून झाली आहे मस्तच, रंगही छान आला आहे. आता मी काढून घेते एका टिश्यू पेपरवर. छान मस्त खुसखुशीत झाल्या आहेत पुऱ्या. अशा रीतीने आपण सर्व पुऱ्या लाटून व तळून घेऊ. सर्व पिठाच्या पुऱ्या लाटून व तळून झाल्या आहेत, छान मस्त झाल्या आहेत. छान खमंग खुसखुशीत अशा तिखट मिठाच्या पुऱ्या तयार झाल्या आहेत. 15 ते 20 दिवस छान टिकतात. प्रवासात न्यायलाही सोयीच्या होतात. चहासोबत खाल्ल्यास तर खूपच चविष्ट लागतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतील अशा पुऱ्या आपण पण घरी नक्की करून बघा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.